वेळेवर उपचार न मिळाल्यानं दोन दिवसांच्या चिमुकल्याचा मृत्यू झालाय. गोंदियामधील बाई गंगाबाई स्त्री रुग्णालयात ही धक्कादायक घटना घडली आहे. अतिदक्षता विभागात डॉक्टरांच्या अनुपस्थितीमुळे दोन दिवसांचं बाळ दगावलंय. डॉक्टर स्वाक्षरी करून खासगी क्लिनिकला जात असल्याचा नातेवाईकांनी आरोप केलाय. मुलगी झाली तर सातशे रुपये, मुलगा झाला तर हजार रुपयांची मागणी यावेळी कर्मचाऱ्यांकडून होत असल्याचाही आरोप नातेवाईकांनी केलाय. अतिदक्षता विभागात डॉक्टरांच्या अनुपस्थितीमुळे दोन दिवसाच्या बाळाला आपले प्राण गमवावे लागले आहेत असा आरोप मृतक चिमुकल्याच्या पालकांनी केलाय. वेळेवर उपचार मिळाले असते तर चिमुकल्याचे प्राण वाचले असते अशी देखील भावना त्यांनी व्यक्त केली आहे.
आज सकाळी ज्या नवजात बाळाचा मृत्यू झालेला आहे त्या बाबतीत पालकांनी जे काही आरोप केले आहेत त्या संदर्भात त्यांची तक्रार प्राप्त झाल्यानंतर त्यासाठी चौकशी समिती बसविण्यात येईल आणि चौकशीमध्ये जे निष्पन्न होईल त्याच्यामध्ये जे कोणी दोषी आढळतील त्यांच्यावरती नियमाप्रमाणे योग्य ती कारवाई करण्यात येईल.